नवापूर शहरात विजेचा खांब व झाड कोसळल्याने दुचाकीस्वार जखमी. सध्या पावसाचे दिवस असल्याने रस्त्याच्या कडेला असलेल्या विजेचे खांब असो किंवा झाड यांच्यामुळे काही प्रमाणात धोका निर्माण होऊ शकतो. अशातच नवापूर तालुक्यातील करंजी ओवारा भवरे रोडवर अशीच एक घटना घडली. विजेच्या खांबावर झाड कोसळले. या तारसह खांब गाडीवर पडल्याने गाडी चालवणारे शोएब मांदा मिरचीवाला, नवापूर येथील रहिवासी हे जखमी झालेत. त्यांना त्वरित दवाखान्यात हलविण्यात आले. यात हिरो होंडा कंपनी गाडी नंबर GJ 19 6373 हिचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सुदैवाने विद्युत पुरवठा बंद असल्यामुळे दुचाकीस्वार वाचले. विजेच्या खांबावर झाड कोसळल्याने काही वेळापर्यंत वाहतूक खोळंबली होती. लागलीच नवापूर वीज वितरण कंपनीच्या कार्यालयाला दूरध्वनीने कळविल्यावर वायरमनांनी झाड आणि विजेचे खांब रस्त्याच्या बाजूला केलेत. त्यानंतर वाहतूक सुरळीत केली. यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु दुचाकीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. Bureau report, Navapur Express News, Navapur.